अहमदाबादहून लंडनला जाणाऱ्या एअर इंडिया विमानाचा भीषण अपघात झाला. या अपघातात 229 प्रवासी आणि 12 क्रू मेंबर्ससह एकूण 265 जणांचा मृत्यू झाला असून मृतांमध्ये गुजरातच्या हिम्मतनगर येथील पायल खाटीक या तरुणीचाही समावेश आहे. पायल ही मूळची राजस्थानची असून ती मागच्या अनेक वर्षापासून आपल्या परिवारासह गुजरातमध्ये राहत होती. तिचे वडील व्यवसायाने रिक्षा चालक असून मोठ्या मेहनतीने त्यांनी तिला शिकवून कंपनीच्या कामाला लावलं होतं. गुरुवारी कंपनीच्या कामानिमित्त ती लंडनला जात होती. विशेष म्हणजे ती पहिल्यांदाच विमानाने प्रवास करत होती. जीवनात पहिल्यांदाच विमानात बसणार असल्याने ती खूप आनंदात होती. तिने आणि तिच्या कुटुंबियांनी अनेक स्वप्न बघितली होती. गुरुवारी झालेल्या दुर्घटनेत पायलचा दुर्दैवी मृत्यू झाला. तिच्या मृत्यूनंतर कुटुंबियावर आता दुःखाचा डोंगर कोसळला आहे. गुरुवारी एअर इंडियाच्या बोईंग 787 विमानाने दुपारी 1 वाजून 38 मिनिटांनी अहमदाबाद आंतरराष्ट्रीय विमानतळावरून लंडनच्या दिशेने उड्डाण घेतले होते. मात्र उड्डाणाच्या काही मिनिटातच हे विमान बीजे मेडिकल कॉलेजच्या वसतिगृहावर कोसळले. यात प्रवाशांसह निवासी डॉक्टरांचाही मृत्यू झाला. या अपघातानंतर टाटा संस्थानाकडून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 1 कोटी रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच जखमींच्या उपचारांचा संपूर्ण खर्च टाटा संस्थान करणार आहे. याशिवाय ज्या वसतिगृहावर हे विमान जाऊन कोसळले ती इमारत पुन्हा बांधून देणार असल्याचं टाटा समूहांनी सांगितलं आहे.